Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
पायाप्पाचीवाडी येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने झंझावाती प्रचार दौरा पार पडला. या प्रचारात तानाजीराव पाटील यांनी पायाप्पाचीवाडी परिसरातील गावांमध्ये चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले. मोटरसायकलवरून संपूर्ण भाग पिंजून काढत त्यांनी प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचून जनतेचा आशीर्वाद घेतला व मतदान करण्याचे आवाहन केले. त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांची फौज सहभागी झाली होती. संपूर्ण वाड्या वस्त्यांमधून मोटरसायकल रॅली काढत प्रचाराचा उत्साहपूर्ण धुराळा उडवण्यात आला. पायप्पाची वाडी यासारख्या छोट्या गावांमध्येही तानाजीराव पाटील यांनी प्रचार दौरा पूर्ण केला. या गटातून जयश्री तानाजीराव पाटील या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात असून पंचायत समिती गणासाठी मनीषा पाटील या उमेदवार आहेत. प्रचारादरम्यान बोलताना तानाजीराव पाटील यांनी मतदारांना कमळ चिन्हावरील बटन दाबून भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. जनतेकडून या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून भाजपच्या प्रचाराला मोठे बळ मिळत असल्याचे चित्र यावेळी दिसून आले.